नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण सामान्य ज्ञान या विषयातील विज्ञान यामधील जीवनसत्व स्रोत व त्याअभावी होणारे रोग याविषयी यामध्ये आपण माहिती बघणार आहे. त्या अगोदर मी सांगतो की आपली जी मॉक टेस्ट आहे तर त्या आपण शंभर रुपयाला देतो आहे. एकूण पाच मॉक टेस्ट असणार आहेत. ठीक आहे. तर बघा, लॉ सी ई टी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर बघा, तीन वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा राहिलेली आहे, ती उद्या म्हणजे दोन मेला आणि तीन मेला आहे. ठीक आहे. तर बघा, शोध, पेनिसिलिनचा शोध कुणी लावला, शोध आणि संशोधक याविषयी आपण माहिती बघणार आहे. तर पेनिसिलिनचा शोध कुणी लावला? अलेक्झांडर फ्लेमिंग. हा प्रश्न पाच वर्षीय लॉ सी ई टीची जी परीक्षा झालेली आहे तर त्यांना आलेला आहे. ठीक आहे. पेनिसिलिनचा शोध कुणी लावला? Alexander Fleming. Anti rabies लस कुणी शोधली? लुईस पाश्चर. ठीक आहे, लुईस पाश्चर. एक्स किरणांचा शोध, क्ष किरणांचा शोध कुणी लावला? विल्यम रॉन्टजेन. ठीक आहे, रॉन्टजेन. मलेरियाचे जंतू कोणी शोधले? त्याचा शोध कोणी लावला? Ronald Ross. टेलिफोनचा शोध कोणी लावला? Alexander Graham Bell. ठीक आहे, अलेक्झांडर ग्रॅम बेल. त्यानंतरचा हे बघा शोध काय, थर्मामीटर. थर्मामीटरचा शोध कोणी लावला? फॅरेनहाइट. ठीक आहे. सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? आईन्स्टाईन. आईन्स्टाईन. रेडियमचा शोध कोणी लावला? मेरी क्युरी व पेरी क्युरी. रेडिओचा शोध कुणी लावला? जी मार्कोनी. कुणी लावला? जी मार्कोनी. रक्तगटाचा शोध कोणी लावला? कार्ल लँडस्टायनर. ठीक आहे, लँडस्टायनर. ठीक आहे, कार्ल लँडस्टायनर. त्यानंतर बघा, होमिओपॅथीचा शोध कुणी लावला? हायनमॅन. हायनमॅन. वाफेच्या इंजिनाचा शोध कुणी लावला? James Watt. कुणी? James Watt. क्षयाचे जंतूचा कुणी शोधले? Robert Koch. ठीक आहे, क्षयाचे जंतू कुणी शोधले? Robert Koch. देवीच्या लशीचा शोध कुणी लावला? Edward Jenner. Edward Jenner. विजेच्या दिव्याचा शोध कुणी लावला? Thomas Edison. Thomas Edison. त्यानंतर बघा, अनुवंशिकताचा सिद्धांत कोणी मांडला? Gregor Mendel. कुणी? Gregor Mendel. टेलिव्हिजनचा शोध कुणी लावला? John Baird. ठीक आहे. रॅमन इफेक्ट कुणाचा आहे? C V Raman.
अंधासाठी लिपी कोणी शोधली? ब्रेल लिपी जी आहे ती ब्रेल यांनी शोधलेली आहे. ठीक आहे. टाईपरायटरचा शोध कुणी लावला? शोल्स. कुणी लावला? शोल्स. त्यानंतर बघा, विमानाचा शोध कुणी लावला? राईट बंधू यांनी लावलेला आहे विमानाचा शोध, राईट बंधू. भूमितीचा शोध युक्लिड यानं लावलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, गुरुत्वाकर्षणाचा शोध कुणी लावला? न्यूटन. आपण जे म्हणतो ना सफरचंद खाली का पडलं, वर का गेलं नाही, तर तो जो गुरुत्वाकर्षणाचा शोध आहे तर कुणी लावला? न्यूटननं लावलेला आहे. सेफ्टी लॅम्पचा शोध कुणी लावला? हॅनफ्रे डेव्ही. ठीक आहे, हॅनफ्रे डेव्हीने लावलेला आहे. कार्बन डायऑक्साईडचा शोध कुणी लावला? Joseph Blanc. कुणी? Joseph Blanc. त्यानंतर बघा, सिंथेटिक जीनचा शोध कुणी लावला? Doctor Hargobind Khorana. Doctor Hargobind Khorana. पोलिओच्या लसचा शोध कुणी लावला? शाल्क. कुणी? शाल्क. ग्रॅमोफोनचा शोध कुणी लावला? एडिसन यांनी लावला, एडिसन. त्यानंतर बघा, संगणकाचा शोध कुणी लावला? Charles Babbage. Charles Babbage. आगबोटीचा शोध कुणी लावला? फुलटन. फुलटन यांनी लावलेला आहे. त्यानंतर बघा, शॉर्ट हँडचा शोध कुणी लावला? पिटमन. ठीक आहे. त्यानंतर बघा, पाणबुडीचा शोध कुणी लावला? John Holland. ठीक आहे, जॉन हॉलंड. इन्सुलिनचा शोध कुणी लावला? Frederick Banting. Frederick Banting. हृदयरोपणाचा शोध डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड. ठीक आहे. लिफ्टचा ओटिस यांनी लावलेला आहे. त्यानंतर बघा, डायनामोचा शोध कुणी लावला? Michael Faraday. ठीक आहे, मायकेल फॅरेडे. अशा पद्धतीने हे जे वेगवेगळे शोध आहेत तर ते कोणत्या संशोधकांनी लावले आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. ठीक आहे. तर बघा, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटच्याद्वारे अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.